Solapur जिल्ह्यामधला सुपारीखोर शरद कोळी यांनी राजसाहेबांबद्दल चुकीचा अपशब्द वापरून बाईट दिले, परंतु मी आपल्या माध्यमातून त्याला एकच सांगतो, शरद कोळी तू काय व्यवसाय करतो, तू ब्लॅकमेलिंग करतो, तू सुपाऱ्या घेतो आणि सुपारी घेऊन तू मोठ्या मोठ्या नेत्यांबद्दल बाईट देतो. तुला फक्त एकच सांगतो शरद कोळी, तुझा व्यवसाय काय आहे? तू वाळू व्यवसायाला ब्लॅकमेल करतो, तू मुरुम व्यवसायाला ब्लॅकमेल करतो. अरे परवा तर तू गाईचं शेण खाल्लं. असल्या शरद कोळीला या सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वच नेत्यांना, पत्रकारांना, अधिकाऱ्यांना तुझी अवकात माहीत आहे. फक्त उद्धव ठाकरे गटाकडं, शिवसेनेकडे नेते नाहीत म्हणून तुला प्रवक्ता केलं आहे. बाळा, तू ठाकरेंबद्दल बोलण्याची धमक करू नको. जर तू सूर्याकडे बघून थुंकण्याचा प्रयत्न केला तर थुंकी तुझ्या तोंडावर पडेल. जर तू आज त्या ठाकरे गटात आहे तर आम्ही बी आक्रमक ठाकरे गटात आहे. तुला फक्त एकच आव्हान करतो, तू तुझ्या तोंडाला लगाम घाल आणि उद्या पोलीस अधीक्षकांना आम्ही निवेदन देणार आहे आणि तुझं संरक्षण काढणार आहे. कारण तू संरक्षणाच्या जोरावर जी जिल्ह्यात पिसाळलेल्या कुत्र्यासारखं ब्लॅकमेलिंग करत फिरतोय, तुझे दोन नंबर धंदे तू करतोय, हे तुझे धंदे बंद पडणार आहे. एवढंच तुला मी या मीडियाच्या माध्यमातून, या बाईटच्या माध्यमातून तुला सांगतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.